नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलमध्ये. तर आज मी जयवंतला आमच्या घरी बोलवून घेतलेलं आहे. तर जयवंतला इकडे बोलवलं आहे त्याचं कारण म्हणजे आमच्या घरी एक छोटंसं लिंबाचं झाड आम्ही लावलेलं होतं बादलीमध्ये. तर ते आता मोठं झालेलं आहे थोडंसं आणि ते आम्ही आता दुसऱ्या जागेमध्ये लावणार आहे. चला तर मग आज तुम्हाला ते लिंबाचं झाड आम्ही कुठे लावतोय, कसं लावतोय ते सगळं दाखवतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे लिंबाचं झाड आहे बघा. आता आम्हाला ह्या बादलीमधून दुसरीकडे हे लावायचं आहे. जयवंत, कुठे लावूया हे झाड आपण?
हा या इकडे, तुम्हाला जावतो कुठं लावायचं. अं, इथं लावूया.
कुठे इथं लावूया का?
हम्म हे सगळं काढून का नाही इथं लावूया झाड.
हां चालतंय की,
अजिंक्य, इथं आता जागा आपण मोकळी केलेली आहे. तुमचं ते लिंबाचं झाड आहे ते इथं लावूया आपण.
चालतंय की लावूया. पण ते आत्ता बादलीमध्ये आहे, ती बादली आपल्याला अगोदर काढायला लागेल.
हो काढूया की.
बादली कट करून मग ते लिंबाचं झाड आपल्याला इथं खड्डा उकरून याच्यामध्ये लावायला लागेल.
हा चालतंय, लावूया.
तर मित्रांनो आता आम्ही इथे खड्डा खणलेला आहे आणि या खड्ड्यामध्ये आता आम्ही इथे लिंबाचं झाड लावणार आहे. पण पहिल्यांदा आम्हाला ते लिंबाचं झाड त्या बादलीमधून कट करून बाजूला घेतलं पाहिजे. हे बघा, यातून बाजूला घेऊन मग आम्ही तिकडे ते लावणार आता. जयवंत, पण आपल्याला ही बादली कट करायला लागणार आहे आणि नंतर हे झाड मग आपल्याला या खड्ड्यामध्ये लावायचं आहे. पण आता ही बादली कशाने कट करायची आपण आता?
अपने पास हथियार है, देखो कैसा लगता है.
ओके, मग चला कट करूया आता बादली. मित्रांनो, जयवंतने बादली कट केलेली आहे आणि आता मी बादली बाजूला घेतोय. हे बघा, आता हे झाड आम्ही या खड्ड्यामध्ये लावणार आहे. तुमच्या शुभ हस्ते आमच्या घरामध्ये लिंबाचं झाड लावा, म्हणजे मस्तपैकी लिंबू येतील आणि आम्ही उन्हाळ्यामध्ये लिंबाचं सरबत करून तुम्हाला देऊ शकतो.
ओके.
आता जयवंत त्या खड्ड्यामध्ये माती भरतोय. ही सगळी माती आता आम्ही या खड्ड्यामध्ये भरणार आहे आणि आता हे झाड लावून झालेलं आहे आमचं.
अजिंक्यनं मला फोन केला होता, आपलं लिंबाचं झाड लावायचं म्हणून फोन केला होता. हो का, हे लिंबाचं झाड आहे, आता मी लावलेलं आहे झाड. अजिंक्यची ती बारडी एक होती, ह्याची लोखंडी बारडी होती, ती कट केली गँडरनं आणि झाड लावलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचं आता एक लिंबाचं झाड लावलं लावलं मी, आणि आता हे म्हणतो नारळीचं पण झाड लावायचं आपल्याला, पण आत्ता लगेच नाही लावायचं ते, ते आता ते केव्हा फोन करेल तेव्हा लावायचं. आणि अशा तऱ्हेने आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आम्हासनी, आणि आम्हाला लाईक करत राहा. मित्रांनो, लिंबाचं झाड लावण्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा लिंबाचं झाड लावण्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.